नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आम्ही आलो शेतावर आमच्या मुलांना घेऊन. या ठिकाणी सगळी शेती बंद झालेली आहे आणि शेवटचा आहे तो म्हणजे मासे. आता गलावर मासे पकडण्यासाठी आलेलो आहोत. आमची पोरं मासे पकडतात, बघूया. गाडू लेंकर. जयने गल तयार केले, बघू आता. टाक रे, टाक, चल. गल टाकलेलं आहे. ओपनिंग आहे. दांडो नाही, कुठला आहे?
दांडू.
अरे, मोठी आहे.
ए, दांडू नाही.
सो गाईज, पहिलाच मासा एक सेकंदात जयने पकडले. पाणी आलं गाईज, पाणी आलेलं आहे. लागतं का नाही? खाला वाटतं.
खाल्ला.
तेरे पास नहीं है? डालने का था ना इधर. गाईज, तुमच्याकडे या माशाला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. भर पावसात बसले जय. अरे झूठ.
हा, काय केलं?
अरे बाबा बाबा, खेच खेच, लागला गे आता. ए गेला, गल गेला वाटतं. आ गाईज बघा, तेलप्पा टाईप आहे ना रे? यस, काढ त्याला, काढ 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 काढ. ए जय, काढ. गाईज, इकडे बघू शकता, आता शेती लावत नाहीये, त्यामुळे सर्व शेतीमध्ये अशा प्रकारची वनस्पती झालेली आहे. पार त्या टोकापर्यंत बघू शकता. ए, टकला का रे? दोन जण रे. तन्मय गेलेले आहे आता. हो हो हो, अजून एक, अजून एक. ते तोच आहे, कालाच आहे का? धाव कुठला आहे? ए, बारीक साईज फेकून दे.
तिथं मोठा लागेल बा.
ती साईज वाटते. हे घेच नाही.
अरे, लागले गलाला.
खाल्ला रे तुझा. सनी आता <laughs> ट्राय करतोय.
ए, आया आया.
गेला रे सनी. आधा किलो का खेच.
पाव किलो तर.
आ, ये बढ़िया.
पाव किलो बी नाही.
नहीं जो, वा वा वा.
पाच आहे ना? अरे वा. सो गाईज, बघा निंबूची साईज, खूप मोठे निंबू आहे ते, इडलिंबूसारखे. आ, काय रे? काय रे, हे कुठला जात आहे? गाईज, कुठली नाही, नारशिंगाली पाच टाईप आहे. हा हा हा, काय चमक आहे जबरदस्त. काढ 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 काढ. तो गाईज, अजून एक शिकार.
श्याम काटा लागला म्हणजे झाला.
हा हा हा, हे दांडवण.
अरे
करवाली का?
गल गल मछली मिलने से.
ते कुठला आला? गाईज, नवीन मासा आलेला. ही मरली ना? यस यस, छान आहे, छान आहे, छान आहे. मारली मारली मारली, एक नंबर. मारली पण काळजी होती मला. <laughs> वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटलेले आहेत. ही आता काय भेटली?
थांब आता मी पकड.
जे कुठली मरली आहे ना? गाईज, नवीन आलेली आहे, पात आलेली आहे. क्या बात आहे. या या, हे फुल गाबणी भरले आहे. ही बघ, ही फुल गाबणी भरले. काय बात आहे, जय तरेची कमाल.
आशीर्वाद इकडं आता.
सो गाईज, गळावर आम्ही इतके मासे पकडले. तर नक्कीच मासे बघितले, खूप आनंद झालेला आहे. वेगवेगळे व्हरायटीचे मासे आहेत. तर चॅनल आवडला असेल तर नक्कीच, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.